Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four news आपले स्वागत आहे. इंदापूरच्या रुक्साना शेख राज्यस्तरीय उपक्रमशील शिक्षक गुणगौरव पुरस्काराने सन्मानित. नवी दिशा नवे उपक्रम या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा संपन्न. पुणे येथे रविवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार तेवीस नवी दिशा नवे उपक्रम या राज्यस्तरीय समूहाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील निवडक पन्नास उपक्रमशील शिक्षकांच्या शैक्षणिक कार्याचा आढावा घेणारे नवी दिशा नवे उपक्रम नावाच्या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा आणि या पन्नास शिक्षकांचा गुणगौरव सोहळा नुकताच संपन्न झाला आहे. यावेळी इंदापूर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बीजवडीच्या शिक्षिका रुक्साना शेख यांना राज्यस्तरीय उपक्रमशील शिक्षिका म्हणून गौरविण्यात आले. संपादक देवराव चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली साकारलेल्या या पुस्तक प्रकाशन सोहळ्यासाठी माजी उपसंचालक विकास गरड, उपप्रशासकीय अधिकारी शुभांगी चव्हाण, सहाय्यक प्रशासकीय अधिकारी जयेश शेंडकर, विजय आवारे, याचबरोबर शिवाजी खांडेकर, सचिन डिंबळे, बाळकृष्ण चोरमले, सेवानिवृत्त शिक्षिका विजया महाडिक यांच्या उपस्थितीत या पुरस्कार पुस्तकाचे प्रकाशन राष्ट्र सेवा दलाचे निळू फुले सभागृह साने गुरुजी स्मारक येथे सकाळी अकरा ते दुपारी तीन या वेळेत संपन्न झाले. यावेळी सर्वच मान्यवरांनी आपल्या भाषणातून या पुस्तकातील उपक्रमांचे कौतुक करत महाराष्ट्राच्या शैक्षणिक क्षेत्रात नवी संधी देण्याचे काम केले असल्याचे व्यक्त केले. या पुस्तकात श्रीमती रुक्साना युसुफ शेख इंदापूर पुणे, श्री जे डी पाटील सिंधुदुर्ग, स्वाती पाटील सिंधुदुर्ग, बळीराम जाधव अहमदनगर, संतोष गवळी अहमदनगर, प्रदीप विघ्ने नागपूर, प्रमिला गावंडे अहमदनगर, दीपाली लोखंडे पुणे, ध्रुवास राठोड जळगाव, शंकर चौरे धुळे, लता गवळी अहमदनगर, किसन फटांगडे अहमदनगर, त्याचबरोबर गीतांजली माथनकर यवतमाळ, रफत इनामदार पुणे, नेहा गोखरे यवतमाळ, रोहिणी गायकवाड बीड, उज्ज्वला फटांगरे पुणे, सोपान बंदावणे पुणे, सदानंद कांबळे रत्नागिरी, आयुब शेख पुणे, वसुधा नाईक पुणे, सीमा बोजेवार यवतमाळ, चित्रा गोतमारे यवतमाळ, बापू चतुर नाशिक, सुप्रिया चोरघे पुणे, वैशाली काळे पुणे, मीनल पाडावे ठाणे, सरला गावडे अहमद, सतीश मुणगेकर रत्नागिरी, संजय पवार रायगड, सुहास दोरुगडे रत्नागिरी, रुपाली पाटील रत्नागिरी, शीतल मदने पुणे, अनिता रहांगडाले भंडारा, विजय वाघमोडे रत्नागिरी, संगीता मस्के पुणे, लता साळवे औरंगाबाद, करुणा गावंडे चंद्रपूर, वैशाली पाटील पालघर, तिरुमला माने पुणे, हेमलता चव्हाण पुणे, स्मिता पाबरेकर रायगड, सुनीता निकम अहमदनगर, जया कुलथे अहमदनगर, मीनाक्षी नागराळे वाशिम, बंडोपंत नजन पुणे, विजय माने पुणे, झुंबर कदम पुणे, वनिता मस्कर पुणे या पन्नास उपक्रमशील शिक्षकांच्या उपक्रमाचा समावेश या पुस्तकात आहे. मान्यवरांच्या उपस्थितीत पुस्तक प्रकाशन, राज्यस्तरीय उपक्रमशील शिक्षक पुस्तक वितरण, पुरस्कार वितरण करण्यात आले.
वरील सर्व नऊ प्र पराक्रमाचा महाराष्ट्रातील शिक्षक विद्यार्थी यांना प्रेरणादायी व उपयुक्त ठरणार आहे. अतिशय मेहनत घेऊन सर्वांच्या समन्वयातून अफलातून निर्मिती करण्यात आलेली आहे. आजच्या या सोहळ्याला महाराष्ट्रातून विविध जिल्ह्यातील शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. देवराव चव्हाण यांच्या संकल्पनेतून एक आगळावेगळा उपक्रम राबविण्यात आल्याबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. विश्व ट्वेंटी फोर न्यूज करिता इंदापूर प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.